तुतारीला ना, कारण का तर त्यांनी 1500 दिले. तुतारीवाल्यांनी सांगितलं की 3000 देऊ, मग त्यांनी फक्त 50 रुपये दिले दिवसाला, आम्ही 100 रुपये द्यायला लागलोय. मग त्याच्यामुळं आपलं नुकसान कशाला करून घ्यायचं आहे का नाही? त्यामुळं आपल्याला विनंती करतो की आपण गरीब असलं तरी स्वाभिमानी आहोत. आणि ह्यांनी ही जी योजना आणली ती काय आपल्यावर प्रेम म्हणून किंवा बहीण लाडकी झाली म्हणून नाही, तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीमध्ये मताचा अधिकार दिला तो मत मिळवण्यासाठी बहीण लाडकी झाली, नाही तर दुसरं काही कारण नाही. कारण लोकसभेमध्ये त्यांची पिछेहाट झाली. लोकसभेमध्ये आपण बघितलं, एक काळ असा होता की मोदीच्या नावावर आमचा भुईसपाट झालं होतं. 4 व्हीलर आणि 2 व्हीलर म्हणायची पाळी आली होती. आमचे 4 खासदार होते आणि खासदार काँग्रेसचे 2 खासदार होते, म्हणून आमचं नाव पडलं होतं 4 व्हीलर आणि 2 व्हीलर. पण तेच 4 व्हीलर आणि 2 व्हीलरनी दाखवून दिलं की आता त्यांना 31 जागा आम्ही आता या ठिकाणी आणले आणि त्यामुळे त्यांची पायाखालची वाळू घसरली म्हणा किंवा अजून त्यांच्या लक्षात आलं की लोक आता आपल्यावर चिडून आहेत, आपण जे काही कारभार केला आतापर्यंत फसवलं, पण आता याच्या पुढे फसवू शकत नाही. आणि मग म्हणल्यानंतर त्यांच्या डोक्यात कल्पना आली, जे मध्य प्रदेशमध्ये चालू होती तीच योजना इथं आणून लोकांना फसवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आज या आमदारांनी 20 वर्षामध्ये मी त्यांना आव्हान दिलं होतं की तुम्ही येऊन सांगा लोकांसमोर, 4 कामं फक्त सांगा, 5 वर्षातलं एका टर्मला एक काम लोकहिताचं तुम्ही केलंय, मी तुमच्या विरोधात फॉर्म सुद्धा भरणार नाही. पण त्यांना महिना होऊन गेलं, 1.5 महिन्यापूर्वी आव्हान दिलं, परवापर्यंत विड्रॉलच्या तारखेपर्यंत त्यांना सारखं विचारत होतो, पण ते काही काम सांगू शकले नाही. उलट प्रणितीताईंनी केलेलं किंवा दुसऱ्यांनी केलेलं कामं आमच्या आमदारांनी केलं म्हणून सांगण्याचा खोटा प्रयत्न त्यांनी केला. तुम्ही बघा, 7-7 खासदार मागचे जर आपण काढले, आता 3 महिन्यापूर्वी आपण प्रणितीताईला निवडून दिलं, पण त्याच्या आधीचे खासदार कोण कोण होते? जय सिद्धेश्वर महास्वामी भाजपचे, शरद बनसोडे साहेब भाजपचे, त्याच्या आधी एकदा फक्त सुशील कुमार शिंदे, त्याच्या आधी सुभाष देशमुख, त्याच्या आधी नाही वल्लाळ आता प्रतापसिंग मोहिते पाटील आणि मग त्याच्या आधी वल्याळ. मग 7-7 टर्म मध्ये त्यांचे खासदार निवडून आले. एकदा काँग्रेसचा आला आणि तरी ते म्हणतात की काँग्रेसने काही काम केलं नाही. आमदारकीचं सुद्धा तुम्ही बघा, कोण होता आमदार आपल्याकडं? 20 वर्ष झालं विजयकुमार देशमुख आहे. त्याच्या आधी कोण होता आपल्या तालुक्यातला जर बघितलं तर खंदारे होते. जुन्या शहरोत्तरला जर बघितलं तर वल्याळ होते, मेंगजी होते. ह्या लोकांना आपण संधी दिली. म्हणजे कायम संधी तुम्ही बीजेपीला देताय, भले ते फसून देताय का अजून कसं देताय तो भाग वेगळा, पण कायम त्यांना देऊन सुद्धा आपले कुठलेही प्रश्न सोडवले नाही. आज सोलापूरचा मुलगा शिक्षण सोलापूरमध्ये घेतो, पण त्याला आई वडिलापासून सोडून नोकरीसाठी बाहेर जावं लागतं. लागतं का नाही? मला वाटतं एक आपण जर सर्वे केला तर प्रत्येक 10 घरामध्ये एक तरी मुलगा बाहेर आहे. का तर त्याच्या हाताला म्हणावं तसं काम मिळत नाही. आम्ही रात्रभर दिवसभर कष्ट केलं तर 10,000 आणि 12,000 रुपयाच्या वर आम्हाला पगार मिळत नाही सोलापूरमध्ये.
लढत असेल मी.
पण हाच मुलगा जर पुण्यामध्ये गेला तर 25 आणि 30,000 पेक्षा कमी मिळत नाही.
ए जा की.
मग काय फरक आहे पुण्यामध्ये आणि सोलापूरमध्ये? तर पुण्यामध्ये शरद पवारांचं नेतृत्व आहे, त्यांच्या माध्यमातून इंडस्ट्रीज आलेली आहे आणि त्या इंडस्ट्रीजच्या माध्यमातून लोकांच्या हाताला कायम काम देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही बघा, हे भाजप सेनेची सत्ता येण्यापूर्वी काय होतं? बँका होत्या, सूतमिल होत्या, वेगवेगळ्या छोटे छोटे युनिट्स चालू व्हायचे, काही कॉपरेटिव्ह मधले काही छोटे छोटे कॉपरेटिव्ह सोसायट्या तयार केले जायचे की जेणेकरून लोकांच्या हाताला काही ना काही माध्यमातून काम मिळालं पाहिजे, दोन पैसे मिळाले पाहिजे. पण यांनी 10 वर्षात तेही संपवून टाकलंय. मध्ये तर 400 पारची घोषणा केली आणि आपलं संविधान बदलण्यापर्यंतची भाषा ह्यांच्या काही लोकांनी केली, समान नागरिक कायद्याची घोषणा काही लोकांनी केली. आज सुद्धा त्यांचं काय चाललेलं आहे? मधल्या काळामध्ये तर युतीचं सरकार असताना मला वाटतं शाळेच्या मुलांना सुद्धा गणवेश सुद्धा वेगळा करण्याचं काम यांनी पाप करण्याचं काम केलं होतं. म्हणजे आपल्याला तुच्छ बघायचं, ज्या मनुवादाची होळी डॉक्टर बाबासाहेबांनी केली त्या मनुवादाकडे आजही आपले काही लोक आकर्षित होतात आणि त्यांच्याकडे त्यांच्या स्वार्थासाठी आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. तर मला वाटतं आता आपल्याला सावध राहण्याची गरज आहे. आणि अशा लोकांना जे आपले लोक काही पैशासाठी म्हणा किंवा अजून कशासाठी त्यांच्याबरोबर गेलेले आहेत त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही काय म्हणून आम्हाला त्यांना मत द्यायला सांगताय, आमच्यासाठी काय केलंय? अहो, आमच्या दलित वस्तीचा निधी सुद्धा त्यांनी पळवून त्यांच्या जिथं जमिनी आहे त्या जमिनीला किंमत वाढावी म्हणून आपला दलित वस्तीचा पैसा तिथं वापरला.
अशा लोकांचं तुम्ही समर्थन करायला आमच्याकडे येता का? आज काही नगरसेवक मला वाटतं तुमच्याकडे फिरतायत, फक्त त्यांचा स्वार्थ काय तर महानगरपालिकेमध्ये जाण्यासाठी त्यांच्या पाया पडण्याचं काम, त्यांच्या पायासमोर लोटांगण घालण्याचं काम आमच्याच काही लोक करतात. ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपलं काय असू शकतं? म्हणून माझी आपल्या सगळ्याला विनंती राहणार आहे, त्यांना सांगा ठणकावून की तुम्ही आमच्यासाठी काय केलंय आणि काय करणार आहे ते सांगा, मग तुम्ही सांगाल त्याला आम्ही मत देऊ. तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. आतापर्यंत तुम्ही ज्या पक्षात होता तिथं तुम्हाला न्याय कोणी दिला, तुमच्या भागात निधी कोणी दिला, हे तर तरी आठवण करून बघा. याच देशमुख मालकाच्या नावाने 15 वर्ष तुम्ही खडे फोडत होता याच देशमुखाच्या विरोधात. असं काय रात्रीतनं घडलं की तुम्ही देशमुखची तुणतुणी वाजवायला सुरू केलात? म्हणून आपण आता सावध राहण्याची गरज आहे. यांनी काही ह्यांच्या स्वार्थासाठी जर आपल्याला वापर करत असतील तर आपला वापर झाला नाही पाहिजे, ह्याची दक्षता घेण्याची गरज आहे. आज हा देशमुख मस्तीखोर झालाय आणि तो म्हणतोय की मी विकत घेतो, 50 कोटी जाऊ दे, 100 कोटी जाऊ दे, महेश कोठेला पाडतो. ही भाषा आहे त्याची. कुठून आले हे पैसे? हे पैसे आपले चोऱ्या केलेले लोक आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली एवढे मोठे पैसे आले, झाली सिटी स्मार्ट? कुठल्या अँगलनी तरी सिटी स्मार्ट वाटती का? काही केलं नाही, नुसतं भ्रष्टाचार. रस्ते बघा, आज मी सकाळीच फिरत होतो पदयात्रेतून आम्ही तुमच्या त्या शिवगंगानगरच्या बाजूच्या त्या रस्त्याने, काय हीच रस्ता मेन रस्ता जे आहे किती महिन्यापूर्वी केला होता हो? आणि किती वेळा परत त्याला दुरुस्ती करावी लागली. रस्ता करून 6 महिने बी झाले नाही, 3दा त्याची डागडुजी केली. विश्वभूषण असेल अशा वेगवेगळ्यांनी आवाज उठवला आणि मग डागडुजी केली, आजही रस्ता व्यवस्थित नाही. मग किती भ्रष्टाचार करणार आहे तुम्ही? त्या रस्त्याचे पैशाचे जर किंमत सांगितली, ज्या त्यांनी ह्याचं नाव घेतात आपल्या आदरणीय महाराष्ट्राचे, ज्यांना आपण हे करतो पूजनीय हे आहेत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या पुतळ्यामध्ये मी भ्रष्टाचार करायचा सोडला नाही आणि सांगताना मात्र शिवाजी महाराजांच्या नावाशिवाय मतं मागू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी कधीच काही केलं नाही. मला वाटतं आज बाबासाहेब जर असते तर या असल्या नगरसेवकाला दारात सुद्धा उभा केले नसते. तर हे जर मनुवादीचा जर विचार आपल्या समोर घेऊन येणार असतील तर मला वाटतं ह्याचा विचार आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. मला मी आमच्या आलेल्या आपल्या मुंबईवरनं आणि याच्यावरनं आलेल्या गेस्टची सुद्धा मनापासून माफी मागतो की तुम्ही एवढ्या लांब माझ्यासाठी प्रचाराला आला, पण मला तुमचे विचार ऐकता आले नाही आणि तुम्ही खरोखरच माझ्यासाठी आलात. मी निश्चित ते विसरणार नाही आणि जे काय जर मी निवडून आलो तर तुमच्या कुठल्याही विषयामध्ये तुमच्या विषयामध्ये मी लक्ष घालून तो विषय सोडवण्यासाठी जरूर प्रयत्न करेन. एवढं.
त्यामुळं मी त्याच्यात सुद्धा लक्ष घालेन एवढं सांगतो. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की ह्यांचे सुद्धा मनापासून आभार माना. 3 तास झाले ते इथं बसलेले आहेत आणि त्यामुळं हा ह्याच्यावरून तुमचं विश्वभूषणवरचं प्रेम आणि माझ्यावरचं प्रेम दिसून येतं. आणि असंच आपलं प्रेम कायम राहू दे, आपले आशीर्वाद कायम माझ्या पाठीमागे राहू दे. तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरच मी सोलापूरचा कायापालट केल्याशिवाय सोडणार नाही. सोलापूरचा विकासाकडे आपलं शहर नेण्याचा प्रयत्न करेन एवढं आवर्जून सांगतो. सगळ्याला परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.